नवोदय प्रवेश परीक्षा विषय गणित स्वाध्याय एक दशांश सहा मधलं पहिलं गणित. तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? तीन चार आणि शून्य हे अंक असलेली पाच अंकी संख्या विचारले. सर्व संख्या पहा, सर्व संख्या पाच अंकीच आहेत. पहिली तीस हजार आहे, दुसरी चाळीस हजार आहे, शेवटची तीस हजार चार आहे आणि डी तीस हजार चौवेचाळीस आहे. म्हणजे सर्वात लहान संख्या विचारली म्हणजे तीन चार आणि शून्य हे अंक वापरून सर्वात लहान संख्या तयार काय झाली? सी, तीस हजार चार. तीस हजार चार ही संख्या सर्वात लहान आहे. प्रश्न दुसरा हा देखील अत्यंत सोपा आहे. एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळेस लिहावा लागेल? हे सर्व तुम्हाला पाठच असलं पाहिजे, कारण का एक हा अंक किती वेळेस येतो, दोन हा अंक किती वेळेस येतो, नऊ हा अंक किती वेळेस येतो, आठ हा अंक आणि एक हा अंक एक ते शंभर संख्या लिहिताना एकवीस वेळा येतो. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती आहे? आता सर्व आधी चार संख्या दिलेल्या आहेत, त्यामुळे जोडमूळ मूळ संख्या कोणत्या हे माहीत असल्या पाहिजेत आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय हे माहीत असलं पाहिजे. त्यामुळे सर्वात आधी ह्या मूळ संख्या कोण्या कोण्या संख्येत आहेत पाहू. ह्या संख्येमध्ये पंधरा ही मूळ संख्या नाही, या संख्येत दोन्ही संख्या मूळ संख्या आहेत. यामध्ये पंच्याहत्तर ही मूळ संख्या नाही, यामध्ये एकोणसत्तर ही मूळ संख्या नाही. म्हणून जास्त विचार न करता पर्याय क्रमांक याच्यामध्ये एकोणतीस व एकतीस ह्या जोडमूळ संख्या आहेत. म्हणजेच याचं उत्तर पर्याय क्रमांक बी, एकोणतीस व एकतीस. दोन्हीमध्ये फरक देखील एकचा आहे, एकोणतीस तीस एकतीस. फरक काढायचा झाला तर दोन, अंतर एक. धन्यवाद. हा प्रश्न, पुढील शून्य नऊ आणि सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार पुढीलपैकी आहे. आता तीन अंकी मोठ्यात मोठी आणि तीन अंकी छोट्यात छोटी संख्या तयार करून घ्यावं लागेल. आधी तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या लिहितो, नऊशे साठ गुणिले लहानात लहान संख्या तयार होणार सहाशे नऊ.
करून घ्या नेहमीसारखा गुणाकार. नऊ शून्य शून्य, नऊ सखी चोपन्नला चार, हातचे आले पाच, नऊ नऊ एक्क्याऐंशी, पाच शहाऐंशी, शून्यला शून्य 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 अधिक सहा शून्य शून्य, सहा सहा छत्तीसला सहा, हातचे आले तीन, सायनम चोपन्न आणि तीन सत्तावन्न. नेहमी सारखाच आहे. शून्यला शून्य, चारला चार, सहाला सहा, आठ आणि सात चौदाला चार, हातचाला एक, सात आणि एक आठ, पाचला पाच, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. काय आहे पर्याय क्रमांक? पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस म्हणजे पर्याय क्रमांक बी. येणार उत्तर असेल पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न दोन हजार सोळा साली आलेला आहे. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? आता पहा मग कोणता अंक आहे. हे चौरस, हा वर्तुळ आणि हा त्रिकोण ह्या तिन्हीमध्ये असणारा अंक तीन आहे का? नाही. अकरा तर नाहीच. आता ह्या दोन का तिघापैकीच पाहावं लागेल आपल्याला. सात, सात हा अंक वर्तुळात आहे, त्रिकोणात आहे आणि चौरसात देखील आहे. म्हणून येणारं उत्तर पर्याय क्रमांक सी म्हणजे सात. पाहित तिन्ही दिलेल्या आकृत्यामध्ये सात हा अंक आहे, म्हणून पर्याय क्रमांक सात. हा प्रश्न पहा. एक्स, वाय, झेड आणि टी या संख्यामध्ये वापरलेला कमाल अंक सात आहे, म्हणजे मोठ्यात मोठा अंक सात आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे. बाकीचे अंक ज्ञात नाहीत, बाकीचे अंक माहीत नाहीत. आता पहिल्या संख्यामध्ये सात हा शतकस्थानी आहे, दुसऱ्या संख्येमध्ये सात हा हजार स्थानी आहे, तिसऱ्या संख्येमध्ये सात हा दशक स्थानी आहे आणि टी मध्ये सात हा एकक स्थानी आहे. कोण आणि ह्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या सात पेक्षा लहान आहेत, कारण का कमाल संख्या ह्या प्रत्येक संख्येमध्ये सात आहे आणि सात हा वाय मध्ये हजार स्थानी आलाय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी म्हणजेच वाय ही संख्या असेल? सर्वात मोठी संख्या कोणती असेल? वाय ही असेल. पहा विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार पंधरा साली आलेला आहे. पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढा. काढण्यासाठी सोपं आहे. इथं दोन ठिकाणी चिन्ह दिले, इथं स्टार दिलाय आणि इथं अशा प्रकारचं चिन्ह दिलेलं आहे. आता पण याची फक्त आपल्याला खाली पर्याय दिले, पर्यायाकडे पाहत बसू नका. आठ आणि सात पंधराला पाच हातचा आला एक, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच. म्हणजे पहिल्या ह्या चाळणीच्या ठिकाणी काय असला पाहिजे? शंभर टक्के एक असलाच पाहिजे, कारण तीन आणि एक चार, चार आणि एक पाच. आता इथं दोन आणि इथं आलाय सात, नाही सॉरी एक. मग दोन मध्ये किती मिसळल्यावर एक येतील? दोन मध्ये निश्चितच नऊ मिसळल्यावर एक येतील. म्हणून ह्या दुसऱ्या स्टारच्या जागी काय यायला पाहिजे? नऊ हा आलंच पाहिजे. नऊ दोन अकराशे एक, हातचा आला एक. मग इथं चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ. म्हणजे ह्याच्या जागी काय आलं पाहिजे? तीन हा आलाच पाहिजे. म्हणजे नऊ एक तीन. पर्याय पहा कशामध्ये, याच्यामध्ये तीन एक एक आणि नऊ. पर्याय क्रमांक सी हा याचं उत्तर आहे. अशा प्रकारे थोडं लॉजिकही लावावं लागेल आणि बेरीज देखील पक्की असली पाहिजे. अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. दोन हजार पंधरा साली आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती आहे? अत्यंत सोपा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीस साली आलेला आहे. नवोदय परीक्षा असल्यामुळे ह्या तोंडीच आला पाहिजे. पहिला पाच हा अंक लक्षस्थानी असल्यामुळे पाच लाख आणि दुसरा हा पाच हा दशकस्थानी असल्यामुळे पन्नास, पाच लाख पन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि पाच लाख पन्नास हा पर्याय क्रमांक डी हा आहे. अशा प्रकारचे प्रश्न तोंडी आले पाहिजेत. बेरीज बेरीज म्हणलं तर बेरीजही करीत बसा. एक दोन तीन चार पाच छे, पाच लाख प्लस पन्नास, पाच लाख पन्नास. पर्याय क्रमांक डी.